नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. आणि शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी यावर्षी कापूस पिकाची लागवड करणार असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण यावर्षी जर आपण कापसाची लागवड केली आणि कापसाला योग्य जो दर मिळाला नाही तर आपले मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते. तर अशीच बातमी आपल्यासमोर येत आहे की कापसामध्ये आज 500 रुपयाची कपात दिसून येत आहे आणि ती कपात जर साधीसुधी नसून ती CCIकडून कापूस दरामध्ये प्रतिखंडी 500 रुपयामध्ये कपात झाली आहे. तर काय संपूर्ण बातमी ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. पण त्या अगोदर जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, जवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही जिंकू शकता एक कमांडो अगदी टॉर्च मोफतमध्ये. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या दरात होणाऱ्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर CCIने देखील कापसाच्या विक्रीसाठी प्रतिखंडी 356 किलो रुई दरात 500 रुपयाची कपात केली आहे. त्यानुसार अहमदाबादमध्ये मध्यम लांबीच्या 28 mm कापूस करता 51,600 तर अकोल्यामध्ये लांब धाग्याच्या 30 mm कापसाकरता 53,600 रुपयाचा दर आकारला गेला आहे. तर मित्रांनो, बाजारात कापसाला 6,900 तर 7,200 रुपयाचा दर मिळत आहे आणि हंगामात हाच दर राहील अशी अपेक्षा आहे. शनिवारी हिंगणघाट बाजार समितीमध्ये कापसाला 7,140 रुपयाचा दर मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दर दबावात आहे. गोविंद वेराळे, कापूस विपणन विषयाचे अभ्यासक. तर देशामध्ये 2.2 लाख कापूस गाठीची आवक होत आहे. तर काय बातमी ती आपण जाणून घेऊया थोडक्यामध्ये. देशभरातील बाजारात 2,02,200 गाठी प्रति गाठ 170 किलोची असते. तर याचप्रमाणे कापसाची आवक झाली आहे. कापसाला 7,521 रुपयाचा हमीभाव असून खुल्या बाजारात कापसाला 6,900 ते 7,200 रुपयाचा दर मिळत आहे. येत्या काळात कापसाचा हा दर स्थिर राहणार असल्याची माहिती विषय क्षेत्रातील जाणकारांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कापसाच्या बाजारभावामध्ये किती ते वाढ होणार आहे की अजून पुन्हा एकदा नवीन घसरण होत आहे ते जाणून घ्या. तर मित्रांनो, पंजाब आणि राजस्थानमध्ये असा दर आहे ते आपण काय ते जाणून घेऊया. पंजाबमध्ये रुईचा लिलाव दर 5,510 ते 5,520 रुपये प्रति मन 37.32 किलो रुई याप्रमाणे होता. तर राजस्थानमध्ये हाच दर 5,520 ते 5,580 रुपये प्रति मन असा होता. तर 299 लाख गाठी उत्पादनाचा अंदाज दिसून येत आहे. कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार देशात चालू हंगामात 299.26 लाख गाठी इतका कापसाच्या उत्पादनाचा अंदाज आहे. तर 2023 ते 24 या हंगामातील 325.22 लाख गाठीच्या तुलनेत ही उत्पादकता कमी राहणार आहे. दुसरीकडे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने 302.25 लाख गाठीच्या उत्पादनाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण बातमी आपल्या या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतच असेल. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये कापसाला सध्या किती बाजारभाव मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.